किंवा मी एवढा पर डे घेईन हे मला सांगता येत नाही. आणि तिथे पार्ट्या बिर्ट्यांमध्ये कुठे दिसलो की हाय कशी तू काय गोस अरे, त्याच्यामुळे चार हात त्यांच्यापासून लांब राहायचं. मला ते वा कसं आहे अगदी काय नको. पण आत्ता काय झालंय, रील बघायचं आणखीन तो आर्टिस्ट ठरवायचा की हा कलाकार आहे. अरे मग खरोखर जीव ओतून काम करणारे कलाकार आहेत, त्यांनी काय करायचं? त्याच्यामुळे भले मला उशिरा मिळालं असेल, पण जे मिळाले ती क्वालिटीची कामं मिळाली मला. की स्ट्रगल करत आलोय, एका रात्रीत नाही फेमस आलो.
बरोबर.
लोक तुम्हाला सिरियल बंद झाली की 8व्या दिवशी लोक विसरतात. आताचे जे निर्माते आहेत ना, जे मी मध्यंतरीच्या काळात म्हटलं की ग्रुपिझम, खरं माझा जीव तिथे खूप गुंतलेला आहे. मला स्टेज करायला आत्ता पाहिजे तो जो विश्वास आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की मला छान भूमिका एखादी मिळेल.
नमस्कार. कॅन्डिड गप्पाच्या या खास भागामध्ये मी Sagar Maldkar आपलं अगदी सहर्ष स्वागत करतो. आज खरं तर ज्या पाहुण्या आपल्याकडे आहेत, मी अर्थातच बोलतोय सविताताई मालपेकर यांच्याविषयी, धडाडीच्या अभिनेत्री म्हणून. मला त्याच प्रश्नाकडे यायचंय की आत्ता मालिका ही खरं तर कलाकाराच्या आयुष्यामध्ये किती महत्वाची आहे, विशेषतः या मालिकेमध्ये जे आता जो फेज आता तुम्ही जो अनुभवलाय, जो खूप एक टर्न पॉइंट होता आणि अशा ह्याच्यामध्ये सुद्धा स्वतःला सिद्ध करत राहणं कलाकार म्हणून, हे मालिका किती तुम्हाला देते?
मालिकेचं मी सांगू तुम्हाला आता की ती चालू असेपर्यंत लोक तुम्हाला हे करतात.
अच्छा.
मग एकतर त्याच्यासाठी तुम्हाला ना सगळ्या गोष्टी झोकून देऊन जर तुम्ही केलात तर लोक तुम्हाला हे करतात, म्हणजे तुम्ही लोकांच्या कायम लक्षात राहता किंवा काय. आता जे आम्ही लोकांच्या लक्षात राहतो किंवा आमच्यावर प्रेम करतात लोक, किंवा आम्ही कॅरेक्टर करत असताना ते त्यांच्या घरातलं वाटतं, ते त्यांना वाटण्यासाठी तेवढं हे आम्हाला करावं लागतं.
बरोबर. खरंय.
ते जर प्रामाणिकपणे नाही केलं तर लोक तुम्हाला सिरियल बंद झाली की 8व्या दिवशी लोक विसरतात.
फॅक्ट आहे. पण तुम्हाला कधीच कोण विसरणार नाही, कारण का तुम्ही नाटकांमुळे तुम्ही पोचलेला होतात.
आता म्हणूनच म्हटलं की आम्ही जे इथपर्यंत आलो किंवा आता मला 50 वर्ष इंडस्ट्रीत होऊन गेली, ते लोक ओळखण्याचं किंवा ह्याचं कारण हे आहे की स्ट्रगल करत आलोय, एका रात्रीत नाही फेमस आलो की आज सिरियल केली ती दिसली लोकांना आणि आम्ही फेमस झालो, नाही.
हो. बरोबर. मला वाटतं 53 वर्ष झाली ना?
तर सगळं स्ट्रगल करून इथपर्यंत आल्यामुळे लोक आज नावानिशी ओळखतात.
खरंय.
53 वर्ष मला वाटतं तुम्ही.
आणि मी सांगू की म्हणजे इवन आता आम्ही सुद्धा इतकी वर्ष काम करून आत्ताची ही जी तरुण पिढी आहे म्हणा, काम करतायत, चांगली मुलं आहेत, त्याच्यात सरसकट आहेत. सगळीच काही हे आहेत अशातला भाग नाही आहे. पण काय झालंय माहिती आहे ना, की आजही काम करून आम्ही जे
ग्राउंडेड.
ते नाही आहे आता. आता एकतर ना सिनियर म्हणा की माझं म्हणणं आहे सिनियर किंवा हा भागच येत नाही. एका माणसाने दुसऱ्या माणसाला रिस्पेक्ट दिला पाहिजे.
खरं.
आणि हे आपल्या घरातनं संस्कार येतात म्हणा, घरातनं नसतील, घरातनंच असतात. सगळ्यात आपण गुरुपौर्णिमेला इकडे जा तिकडे जा जे काय नाचतो आणखीन ते काय जे करतात. माझं म्हणणं आहे एकतर सगळ्यात पहिला गुरु तुमचा तुमची आई असते, जी बोटाला धरून तुम्हाला चालायला शिकवते, वडील, आणि त्याच्यानंतर जो तुम्ही गुरु मानलेला शिक्षक, आणि मग देव जो गुरु तुम्ही केलेला असेल तो.
बरोबर.
ते उगाचच ह्याला पदवी दे त्याला पदवी दे, ते काय म्हणजे की मला म्हणायचंय की ह्या गोष्टी खूप हे असतात आणि ते घेऊन तुम्ही चालायचं असतं, जे आत्ता नाही आहे.
बरोबर.
आत्ता म्हणजे मी सांगू की आजही आम्हाला आत्ताचे डिरेक्टर सगळे यंग आहेत, पोरं मजा करत काम करतात आणि आत्ता ना ते करणं गरजेचं आहे त्यांना सुद्धा, नाही तर वेडे होतील ते पण, कारण इतकं त्यांच्यावर प्रेशर आहे की दिवसभरात इतकी मिनटं काम काढायचे, हे करायचे, त्याच्यामुळे हसत खेळत सगळ्यांबरोबर हे करून काम करायला पाहिजे.
बरोबर.
आम्ही ज्या डिरेक्टरच्या हाताखाली काम केलंय तर ते पहिलं वाक्य बोलण्यापासून ते कशा पद्धतीचं असलं पाहिजे, ते असंच बोललं गेलं पाहिजे, त्याचा टोन हा असाच असला पाहिजे, त्याच्यातनं अर्थ हाच आला पाहिजे, असे होते. आत्ताचेही तसेच आहेत, पण आत्ताचे डिरेक्टर जीव ओतून काम करतात, पण त्यांच्या समोर काम करणारी माणसं जीव ओतून करतात का नाही माहिती नाही,
बरोबर.
जे असायला पाहिजे.
बरोबर. तुम्ही बराच म्हणजे अवधीपासून तुम्ही नाटकांमध्ये तुम्ही आम्हाला नाही दिसले. अपवाद काही आहेत. पण काय आता जर सकस नाटकं सुद्धा येत आहेत. अनेकांची इच्छा असते की सविताताई दिसल्या पाहिजेत. धडाडीचं जे व्यक्तिमत्व जे आम्हाला दिसतं, कारण का शेवटी तुम्ही जेव्हा सीरियलमध्ये एखादी भूमिका करतात, ती मग ती टाईपकास्ट होऊन जाते आणि मग प्रेक्षकांना कळतं की ह्या अंगाने जाणार आहे. पण ज्यावेळेला ती रंगभूमीवरती येते, तुम्हाला स्वतःला तिकडे एक्सपेरिमेंट करण्याचे वाव असतात आणि आता तर खूप अनेक अनेक भूमिका लिहिल्या जातात. तिकडे एखादी भूमिका तुमच्यासाठी असावी किंवा मी करू शकते किंवा असं काही सध्या काय घडतेय मग?
असं खूप वाटतं मला. मला नाटक करायचं आहे. खरं माझा जीव तिथे खूप गुंतलेला आहे. मला स्टेज करायला आत्ता पाहिजे. मध्यंतरीच्या याच्यात सुमी आणि आम्ही केलं, मी मोहन बरा झाल्यानंतर, पण पुन्हा जरा मोहनची तब्येत बिघडल्यामुळे ते नाटक बंद झालं आणि काही निर्मात्यांचे वाद होते म्हणून, सगळ्यात कारण मोहनच्या तब्येतीपेक्षाही निर्मात्यांचे वाद होते म्हणून ते नाटक, इतकं उत्तम नाटक बंद झालं.
हं. हो.
पण आत्ता नाटक मला खूप करावंसं वाटतं. म्हणजे मध्यंतरी ह्या याच्यामध्ये गाढवाचं लग्न परत एकदा करायचं असं मी आणि मोहनने, मोहन आजही म्हणतो सविता आपण करूया म्हणून. कुठेतरी वाटतं की मोहनला मी म्हणते 5 प्रयोग तरी मोहन करूया रे आपण, पण छान काहीतरी नाटक करावं. आत्ताचे जे निर्माते आहेत ना, जे मी मध्यंतरीच्या काळात म्हटलं की ग्रुपिझम,
बरोबर.
ते जे सुरू आता स्टेजकडे पण आलेलं आहे की हे आमचे आर्टिस्ट, आम्हाला तेच पाहिजेत, हे जे झालेलं आहे ना सगळं, त्याच्यामुळे पण एक आपल्यावर विश्वास असतो ना आपला. शेवटी चालताना आपल्या पायावर आपला विश्वास असायला पाहिजे ना.
खरं आहे.
तो जो विश्वास आहे त्याच्यामुळे मला वाटतं की मला छान भूमिका एखादी मिळेल. म्हणजे स्वामींनी ठरवलं असेल की योग्य वेळ, योग्य नाटक, योग्य भूमिका हिला द्यायची.
बरोबर.
त्याच्यामुळे जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा ती भूमिका मला मिळेल आणि मी ती जीव ओतून करेन माझ्या सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांसाठी.
बरोबर. मी तेच मगाशी त्याच विषयाकडे येणार होतो. 50 पेक्षाही जास्त खरं तर काळ आता उलटून गेलेला आहे. 53 वर्ष माझ्या माहितीप्रमाणे झालेली आहेत पूर्ण. किंवा त्याच्याही पेक्षा खूप आधीपासून तुम्ही खरं तर काम करताय. पण या सगळ्यामध्ये तुम्ही दर्जेदार भूमिका तुम्ही लक्षात राहण्यासारख्या तुम्ही दिल्यात. पण तुम्हाला असं कधी जाणवलं का, की आपल्याला जे आपण करू शकतोय, ते आपल्याला योग्य वेळेत नाही मिळालंय? म्हणजे अर्थात 90चं दशक असंही होतं, की तिकडे चित्रपटच मुळात कमी बनत होते. आणि नाटकं जास्त होती, तेव्हा मालिकाही नव्हत्या, कारण का वाहिन्या तेवढ्या नव्हत्या.
वाहिन्या नव्हत्या.
तर कुठेतरी असं खंतही वाटते का, की नाही मला म्हणावी तशी अजून ती यायची ती अजून संधी वगैरे?
नाही, खंत नाही वाटत. कारण काय माहिती आहे ना, मी जास्त क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्त्व देते. त्याच्यामुळे भले मला उशिरा मिळालं असेल, पण जे मिळाले ती क्वालिटीची कामं मिळाली मला. म्हणजे माझा काकस्पर्श घ्या, माझं गाढवाच्या लग्नातलं काम घ्या, माझा मुळशी पॅटर्न घ्या, किंवा जे काही मी फिल्म्स केल्या त्या उत्तम डिरेक्टरच्या हाताखाली केल्या.
महेश मांजरेकर, प्रवीण तरडे, महेश लिमये, ह्या सगळ्या लोकांकडे काम केल्यामुळे ना मला कुठेही असं जाणवत नाही की मला जे आधी मिळालं पाहिजे. आता अमरीश पुरी वगैरे ही सगळी मंडळी, पण ज्या मंडळींना उशिरा काम मनासारखं मिळालं ती माणसं जास्त टिकली. आणि म्हणून मला वाटतं की मला भले उशिरा यश मिळालं असेल किंवा काय, पण ते माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी काम करत राहणार आहे.
बरोबर.
कदाचित ते आधी मिळालं असतं तर मी आत्ता कुठेतरी थांबले असते किंवा संपलं असतं.
बरोबर.
पण मला जी इच्छा आहे की मी शेवटच्या श्वासापर्यंत, मी स्वामींना नेहमी सांगते की शेवटच्या श्वासापर्यंत मला काम करायचे आणि माझा तो शेवटचा श्वास जेव्हा कधी तुम्ही थांबवाल तोही मी काम करत असताना थांबवते.
खूप तुमचे विचार ऐकून खरं तर अनेकांना प्रभावित व्हायला होईल. हे खरं तर फॅक्ट आहे. या म्हणजे ही सगळी ऊर्जा जी आहे, इतकी सगळी धकाधकीच्या आयुष्यात कशी आणि कुठून येते? कारण का हे आता मालिकाचं जे शेड्यूल मी आता खास करून बोलतोय, 14, 15, 18 तास पण असतं. बऱ्याचदा तर तुमचं असंही असेल, तुम्ही राहता इकडे, तुम्ही कोपऱ्यात तिथे राहताय, सेट इकडे आहे आणि हे सगळ्यामध्ये स्वतःला कुठेतरी आता थकायलाही होतं.
हो हो.
म्हणून मग स्वतःला ते चार्ज अप करणं असेल, हे कुठून येते?
हे एकतर स्वामींची कृपा आहे, माझ्या घरातल्यांचा पाठिंबा, माझी भावंड, माझी मुलगी, माझी आई आत्ता गेल्या वर्षी गेली, आत्तापर्यंत ती माझ्या पाठी खंबीरपणे उभी होती. आणि जे माझ्यावर मनापासून प्रेम करतात, माझा मायबाप रसिक प्रेक्षक, त्यांच्याकडनं मला ऊर्जा मिळते. त्यांची जेव्हा कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडते तेव्हा मला ती प्रेरणा मिळते की मी अजून उत्तम काम केलं पाहिजे. मी जेवढं मला चांगलं देता येईल तेवढं मी दिलं पाहिजे. मी जर आत्ता 100% देते किंवा मी आत्ता 150% देते तर मला 200% पूर्णपणे देता आलं पाहिजे, कारण माझा मायबाप रसिक प्रेक्षक तितक्याच याने माझ्यावर प्रेम करतायत ते.
बरोबर. आत्ताच
आणि किती झालं तरी ना की आपली मुलं, भावंड, ह्या सगळ्यांचे आई वडील यांचा पाठिंबा असल्याशिवाय आपण काही गोष्टी नाही करू शकत, कितीही असलं तरी.
बरोबर.
आज मी माझी भावंड होती म्हणून माझी मुलगी लहान असतानाही मी त्यांच्यावर जबाबदारी टाकून, माझी मैत्रीण होती एक ॲनी म्हणून, साळुंखे म्हणून आमच्या ह्या, म्हणजे अशी बरीच माणसं आहेत की ज्यांच्यामुळे आपण काम करू शकतो, ज्यांच्या विश्वासावर टाकून आपण काम करू शकतो.
खरंय.
त्याच्यामुळे ही माणसं आपल्याजवळ. बरं, माझं एक हे आहे की माझं खूप कमी फ्रेंड सर्कल आहे.
बरोबर.
माझे नातेवाईक प्रचंड आहेत, जे माझ्यावर प्रेम करणारे आहेत, ही सगळी माणसं आहेत माझी. पण मला खोटं खोटं प्रेम करणारी माणसं आवडत नाही, त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूला ते नसतात.
हो, हे तुम्ही माझ्याशी अनेकदा तुम्ही या गोष्ट तुम्ही सांगितलेली होती की ह्या गोष्टी आहेत म्हणजे तुमच्या, आणि मी सेटवरती पण बघतो तुम्ही खूप शांत असतात त्या अर्थी म्हणजे.
की खोटं प्रेम करणारी माणसं कळतात आपल्याला, त्याच्यामुळे चार हात त्यांच्यापासून लांब राहायचं. मला ते वा कसं आहे अगदी काय नको. कशी आहे? उत्तम, छान चाललंय माझं, मस्त चाललंय आपल्या कृपेने,
खरंच ते म्हणजे मला तो प्रश्न मी हे आपण बघतो पार्ट्यांमध्ये, प्रीमियरमध्ये वगैरे ज्या अर्थी ते गळ्यात पडतात, कारण का तुमचे ते अनेक चित्रपट मी ब्लॉकबस्टर जे झालेले होते ते पार्ट्या पण आम्ही बघितलेल्या आहेत आणि तेव्हा अनेक कलाकार वगैरे असायचे, एकमेकांच्या गळ्यात अशा प्रकारे पडायचे. पण तेच जाणून घ्यायचंय की एवढी त्यांची घनिष्ठ मैत्री असते की तेवढ्या तेवढ्या पुरतं आहे?
तेवढ्यापुरतं असतं. जे माझ्या लक्षात आलेलं आहे ते सांगते मी.
अच्छा, अच्छा.
कदाचित घनिष्ठ असू पण शकेल, असं काही नाही आहे. पण पूर्वी जे होतं ना,
आपुलकी.
आपुलकी, प्रेम, की तुम्ही त्या ह्याच्यातनं घरी गेल्यानंतर सुद्धा भले 2 दिवसांनी असेल किंवा काही रस्त्यात भेटलं तरी, आता रस्त्यात भेटलं तरी ओळख नसल्यासारखे जातात निघून. आणि तिथे पार्ट्या बिर्ट्यांमध्ये कुठे दिसलो की हाय कशी तू, काय गोस, अरे कशाला खोटं पाहिजे. त्याच्यामुळे ना जे पूर्वीपासूनचे माझं काही फ्रेंड सर्कल आहे हे ते मी त्यांच्यात रमते,
म्हणूनच तुम्ही आम्हाला कधी
मनापासून प्रेम करणारे. आता मी सांगते की आमची वंदना गुप्ते, स्मिता तळवलकर होती, बाकीचं जे त्यावेळेचं आमचं हे होतं ते सगळे इतके होते. आजही म्हणजे मी कालही वंदनाला फोन केला होता की तिचा वाढदिवस होता म्हणून. ती म्हणे अगं कसली दिसतेस तू सविता, तो तुला हेअरकट किती छान दिसतोय. म्हटलं कुठे, आता सध्या तर माझं काही तसलं नाही आहे. तर जग्गू आणि जुलिएट तिने फिल्म बघितली.
हो.
हे सांगणं तितक्याच ह्याने हे केवढं आहे जे आत्ता नाही आहे. म्हणजे मी सांगू, मी जेव्हा दीपस्तंभ करत होते पहिलं, तोपर्यंत वंदनाची माझी ओळखही नव्हती. आणि मला आजही आठवते, तिने कुणाकडे तरी मला निरोप पाठवला होता की इतकी सुंदर मुलगी इंडस्ट्रीत कोण आली आहे. आणि त्याच्यानंतर ती थिएटरवर आली, काहीतरी प्रयोग आला, आणि ती ना मला असं छान चॉकलेट वगैरे घेऊन असं त्यावेळेला कॅडबरी आणि हे, आणि मग ती कुठेही अमेरिकेला गेली, इकडे गेली, कुठेही आणलं म्हणून वंदना चांगली नाही मी म्हणत आहे. ती मुळात, हे बघा, मुळात चांगलं असावं लागतं, हसत खेळत आहे तितक्याच याने.
हसत खेळत स्वभाव आहे आणि हसत खेळत स्वभाव आहे ना.
जसं माझं काय म्हणणं आहे की जसं आपण ठाम याने दुसऱ्यांना नावं ठेवतो ना, तितक्याच याने त्याचं कौतुकही आपल्याला करता आलं पाहिजे.
आणि हे वंदना, स्मिता वगैरे ही जी आमची त्यावेळेची ही जी आहेत सगळी गँग आमची, त्याच्यात बिचारी आमची रीमा फार लवकर गेली आणि सगळं हे वादविवाद सगळ्यांचेच असतात, पण जेन्युइनली जे आत्ताचं हाय हे नाही.
गँग.
तेव्हा असं मिठ्या मिठ्या काही मारत नव्हतो, काही नव्हतं, पण भेटल्यानंतर बोलण्यातनं आणि एक्सप्रेशनवरनं कळायचं की किती आपण एकमेकांना हे आहोत ते.
खरंय. नव्हतंच. आणि त्यावेळेस एक तर मराठीतच मुळात एक तर प्रीमियर आणि पार्ट्याच कमी व्हायच्या.
कमी व्हायच्या, पण त्याच्यातही ते तितकं होतं. तेव्हा कुठे एवढी अवॉर्ड फंक्शन होते, कुठे काय होते.
पण हां, पण म्हणजे आता मी तेच बघतोय की अवॉर्ड फंक्शन वाढले आहेत, प्रीमियर पार्ट्या खूप वाढल्या आहेत, पण तिकडे तुमचा सहभाग थोडा कमी झालाय.
मी नाही जात, मी नाही जात. काय होतं माहिती आहे ना, म्हणजे बऱ्याचदा असं लक्षात यायला लागलं.
पण बऱ्याचदा अशा अवॉर्ड फंक्शनसाठी तुम्ही परीक्षक पण असता.
हो, ते करते मी, पण काय होतं माहिती आहे ना की आत्ता आपण बोलतोय, तुम्ही इतकं माझ्याशी छान बोलताय, गोड बोलताय सगळे, आणि माझी पाठ फिरल्यानंतर काय त्याच्यापेक्षा नको. माझं घर भलं मी भली, माझं स्वयंपाकघर भलं, माझी नात बरी, माझी मुलगी बरी, माझी भावंडं बरी.
पण का का असावं असं?
मला ना आता माहिती नाही काय की ह्या सगळीच खोटं वागतात असंही नाही मी म्हणणार. तितक्याच ह्याने प्रेम करणारी सुद्धा आत्ताच्या पिढीतली सुद्धा आहेत. बरं, मी आत्ताच्या सगळ्या पिढीतल्या मुलांबरोबर कामं केली आहेत, कोणाबरोबर केली नाही असे नाही.
हो.
सगळे छान होते, सगळे रिस्पेक्ट देऊन आजही त्यांनी सगळ्यांनी काम इतकं छान केलंय आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या करतात. जे मी म्हटलं की सगळीच जण वाईट असतात अशातलं नाही आहे. आत्ताचं जनरेशन आहे, त्या त्या याच्याप्रमाणे आपल्याला चालायला लागतं, जायला लागतं,
खरंय.
तसं जायचं.
बरोबर.
काम करायचंय तुम्हाला तर हे शांत ठेवायचं आणि काम करायचं.
बरोबर.
सेटवर पोचल्यानंतर माझं नेहमी म्हणणं असतं की डोकं शांत ठेवून काम करायचं आणि आपला फोकस हा आपलं काम असलं पाहिजे.
बरोबर. अगदीच जाता-जाता मला एखाद दोन मला प्रश्न मला विचारायचे आहेत. आत्ता आपण खूप कटथ्रोट कॉम्पिटिशन बघतोय. ह्या क्षेत्रात तर आहेतच. कारण का क्षेत्र तसं छोटं आहे, पण खूप येणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे आणि आता खूप कलाकार रोज आपल्याला नवीन-नवीन दिसतायत.
ते रील आलेत म्हणून.
ते कदाचित ते पण एक कारण असेल.
हां, पण ते रील आणखीन प्रत्यक्ष कॅमेऱ्यासमोर करणं याच्यात खूप फरक आहे ना. पण आत्ता काय झालंय, रील बघायचं आणखीन तो आर्टिस्ट ठरवायचा की हा कलाकार आहे. अरे मग खरं खरं जीव ओतून काम करणारे कलाकार आहेत, त्यांनी काय करायचं?
त्यांनी काय करायचं, मग ही गणितं कशात बसवली जातात असं मला वाटतं. म्हणजे मी ठाम नाही आहे याच्यावर, की मग बजेट कमी किंवा काय
त्याच्यामुळे तुमच्यासारखे जे प्रतिभावंत आहेत त्यांची पण कोंडी होतेच.
होते, होते ना. म्हणजे की जसं मगाशीच म्हणाल की कामाच्या बाबतीतली खंत, तर मला कामाच्या बाबतीतली खंत नाही वाटत, मला छान रोल मिळाले सगळं, पण ज्या मानाने मला पैसे मिळायला पाहिजे होते तेवढा पैसा मला नाही मिळाला. त्याच्यासाठी एकतर माझा स्वभाव कारणीभूत असेल की मला निर्मात्याला सांगता येत नाही मला इतके पैसे दे म्हणून, किंवा मी एवढा पर डे घेईन हे मला सांगता येत नाही.
बरं. अजून पण?
अजून पण नाही. हां, किती एवढे देणार? ओके.
पण मग तुम्ही तर अनेक कलाकारांना तुम्ही न्याय मिळवून दिलाय आजपर्यंत. म्हणजे तुम्ही तर निपक्षपाती, तुम्ही सगळे म्हणजे तुम्ही ज्या कुठल्या पक्षात होतात तुम्ही त्यांच्यासोबत तुम्ही कामं केली आहेत, तर तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही लढलात.
हो, ते मी करते.
मग त्यांच्यासाठी तुम्ही केलं, मग तुम्ही स्वतःसाठी तुम्ही का मग कमी पडलात?
हो. मला माझ्यासाठी नाही करतायत याचं कारण की मुळात ना मला रिलेशन जपायला खूप आवडतात.
बरं.
त्याच्यामुळे पैसा हा हे ठेवून नाही, मी काय बघते की मला उत्तम काम करायला मिळालं, माझ्या वाट्याला जे आलंय ते मला वाजवायला मिळालं पाहिजे. पैसे मिळतील, नियतीने माझ्या इथे जेवढं लिहिलेलं आहे तेवढं मला मिळणार आहे. पण आता आता मला वाटतं कधीतरी की मी आता बोलायला पाहिजे मला एवढे पैसे द्या म्हणून. आणि हे आता जर वयाच्या 68व्या वर्षी मी नाही बोलले तर कसं होईल?
खरंय. तेव्हा आजपासून थोडेसे एक 40 एक वर्षांपूर्वी, आज जशी या माध्यमामुळे एक स्पर्धा आलेली आहे. 40 एक वर्षांपूर्वी पण अशीच स्पर्धा होती, खास करून अभिनेत्रींमध्ये किंवा कसं वातावरण होतं? म्हणजे आता तो विषय मगाशी निघालेला होता नाटकांचा वगैरे, म्हणून मला विचारायला आवडेल.
हो. नाही नाही, आम्ही नाटकांच्या दौऱ्यावर वगैरे गेलो ना की तो जो आपलेपणा असायचा, चहा प्यायला उतरताना सगळे एकत्र उतरायचो, जेवायला जाताना सगळे एकत्र जायचो, म्हणजे हे सगळं ना इतकं छान तेव्हा असायचं. आता काय झालंय माहितीये ना, म्हणजे मला वाटतं की त्याला कारण हा मोबाईल वगैरे असेल की प्रत्येकजण त्याच्यात गुंतल्यामुळे ना, जसं आपण घरात आता मुलांना सुद्धा आपल्या आई वडिलांशी बोलावं असं वाटत नाही.
खूप दुर्दैव आहे खरं तर.
खूप दुर्दैव आहे हे, त्रास होतो त्याचा. अरे तुम्ही बाहेरून दिवसभर राहून येता, ज्या आई वडिलांना अपेक्षा आहे तुम्ही काहीतरी बोलावं त्यांच्याशी, काही नाही, यायचं, आंघोळ करायची, आणखीन आपल्या बेडरूममध्ये जायचं, काय करायचं नाही, आपल्या आपल्या ह्याच्यातच फक्त हे काय, म्हणजे इतकं आता सगळं झालंय.
व्हर्चुअल जगात.
त्याच्यामुळे दोष कुणाला द्यायचा हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे इतकं सगळं हे चाललेलं आहे ना की पण आत्ताचं जगच ते, आत्ताचं बाकीच्या सगळ्याच गोष्टी तशा आल्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जर काम करायचं असेल आणि ह्याच्यात राहायचं असेल तर ते काम करत राहायचं चांगलं.
नक्कीच.
मी हल्ली एक ठरवलंय, आपल्याला काम करायचंय, आपल्याला आनंद कशात मिळतोय? काम करण्यात. आपली तब्येत उत्तम ठेवायची आपल्याला काम करून. आपल्यावर मायबाप रसिक प्रेक्षक जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत कलाकारांना, आमच्यासारख्या कलाकारांना मरण नाही. उत्तम काम करत राहायचं. उत्तम देवाकडे, स्वामींकडे प्रार्थना करते की आत्तापर्यंत जसे उत्तम रोल दिलेत मला तसेच शेवटच्या श्वासापर्यंत द्या आणि शेवटच्या श्वासापर्यंत मायबाप रसिकांना चांगलंच द्यायचं आहे.
नक्कीच.
आणि असाच सगळ्यांचाच मायबाप रसिक प्रेक्षकांचा, मित्रपरिवाराचा, सगळ्यांचे आशीर्वाद असेच पाठीशी पाहिजेत.
येस. नक्कीच. येस. आणि आपण सुद्धा ना खूप ठणठणीत राहा. असे छान वेगवेगळ्या मालिकांच्या माध्यमातून, कलाकृतींच्या माध्यमातून खरं तर आपण भेटत राहा. आपल्याकडे खरं वेळ खरं तर खूप कमी आहे. जाता जाता अगदीच काय जर मनापासून सांगायचं असेल रसिकांना, काय सांग एक वाक्यामध्ये, तर ते काय असेल?
रसिकांना, आमच्या मायबाप रसिक प्रेक्षकांना हे सांगेन, सिरियल तर तुम्ही बघताच, खूप प्रेम करता तुम्ही कलाकारांवर. जे कलाकार मनापासनं काम करतात ते तुम्हाला कळतं आणि तुम्ही त्या कलाकारांवर तितक्याच ह्याने प्रेम करता. आमचे सगळेच कलाकार आत्ताचे नवीन पिढीचे आलेली मुलंही खूप छान काम करतायत. आता त्यांच्या यंग जनरेशनच्या ह्याच्यामुळे त्यांना रिस्पेक्ट आणि देता येत नाही किंवा हे, तर ते आपण थोडंसं बाजूला ठेवायचं. पण जेव्हा एखादा निर्माता सिरियल करतो, त्याच्यात त्याने खूप पैसे ओतलेले असतात सगळे, तर ते पटकन सिरियल बंद होते तेव्हा खूप वाईट वाटतं. कारण त्या कलाकारांनी काहीतरी त्यांची गणितं ठरवलेली असतात पैशाच्या बाजूने, बाकीच्या बाजूने, आणि ते होत असतं. त्यामुळे ते दुःख जास्त होतं. आणि सिनेमे करत असताना मी रसिक प्रेक्षकांना विनंती करेन, माझ्या मायबाप रसिकांना, की तुम्ही सिनेमे थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण निर्मात्याचे पैसे आणि 100 माणसांचं योगदान त्याच्यात असतं ते करत असताना. त्याच्यामुळे ही गोष्ट वाईट आहे, हा सिनेमा वाईट आहे हे म्हणणं फार सोपं असतं सगळ्यांना, किंवा ही सिरियल वाईट आहे, पण त्याच्या मागे निर्मात्यांची मेहनत, इतर सगळ्यांची, कलाकारांपासून सगळ्यांची खूप मेहनत असते. तेव्हा पटकन एखादी गोष्ट वाईट आहे म्हणू नका, ती आधी जाऊन बघा, त्याच्यावर प्रेम करा, त्या कलाकृतीवर प्रेम करा, त्या कलाकारांवर जसं तुम्ही प्रेम करताय तसंच प्रेम करा. आणि असंच प्रेम आम्हा कलावंतांवर करा. सविता मालपेकरवर आत्तापर्यंत प्रेम करतच आलाय, याच्या पुढे खूप प्रेम करा तुम्ही आणि मला चांगल्या चांगल्या भूमिका करण्यासाठी आशीर्वाद द्या. तुमचा आशीर्वाद असेल तर
याच नोटवर नक्कीच.
सगळ्याच गोष्टी होतील. <laughs> लवकरच पुन्हा एकदा नवीन कुठल्या तरी मालिकेत भेटू. जर मला निर्मात्यांनी घेतलं तर, नाही घेतलं तर सिनेमातनं भेटू आपण, किंवा असंच भेटू गप्पा मारायला, हो का नाही? मग बाय.